मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे जुडी पिन. आम्ही जुडी पिन म्हणतो आणि गजरा पण म्हणतो. तर तुम्ही काय म्हणतात तर कमेंटमध्ये सांगा, मला ते माहिती नाही. आम्ही याला जुडी पिनच म्हणतो बरं का. हे बघा, सगळ्यांच्या डिझाईन मी दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, आणि याच्यानंतर कानातले पण दाखवणार. हे बघा किती सुंदर डिझाईन आहे. हे पण बघा गुलाबाचे किती छान आहे. हे पण बघा किती छान डिझाईन आहे, असं लावत असते बघा. हे बघा, हे आहे पिवळ्या कलरचं आहे, बघा किती सुंदर आहे. हे बघा, हे पण व्हाईट कलरचे आहे, किती छान आहे. हे बघा किती सुंदर आहे. हे असं बघा, हे बघा ही पण किती छान आहे. व्हाईट ब्लॅक केसामध्ये व्हाईट उठून दिसतं छानपैकी. हे बघा किती सुंदर आहे. हे पण एकदम छान डिझाईन आहे आणि जास्त महाग नाही आहे, एकदम व्यवस्थित आहे. हे बघा किती सुंदर आहे पिस्ता कलरचा. हे बघा, हे पण किती छान आहे. हे बघा, हे मोगऱ्यांच्या काळ्यांचा, हे बघा किती छान आहे हे पण. हे बघा, बघून घ्या, भरपूर डिझाईन आहे, किती छान आहे. लवकरात लवकर आमच्या दुकानाला भेट द्या बरं का, लवकर या घ्यायला, नाही तर संपून जातील. आता मी तुम्हाला कानातले दाखवणार आहे. मी तुम्हाला आता कानातल्यांची डिझाईन दाखवणार आहे. तर बघून घ्या हे कानातल्यांची डिझाईन. हे बघा किती सुंदर आहे. हे बघा झुमके टाईप आहे, टॉप्स आहे, स्टोन आहे, स्टोनचे पण आहे. बघा किती छान आहे. हे बघा किती वेगवेगळ्या डिझाईनचे आणलेले आहे आपण संक्रांती स्पेशल. संक्रांतीसाठी पण असे पण घेतात मुली. लग्न सराई पण आहे सध्या चालू. हे बघा, आणि हे झुंबर पण घालतात बायका. हे बघा, कानातले बघितले तर मी तुम्हाला बास्केट कानातले दाखवणार आहे. हे बघा, हे बास्केट कानातले, हे बघा किती छान डिझाईन आहे यांची पण. हे बघा किती सुंदर आहे. हे बघा एकदम छान डिझाईन आहे. आणि पुन्हा आपल्याकडं टॉप्स पण आहे. हे बघा, अशा बाया घाला घालतात हे टॉप्स, काही काही दररोज रेग्युलर वापरतात हे. आणि नाकातले स्टोन पण आहे, हे नाकातले आहे. हे बघा, हे पूर्ण नाकातले आहे, सानिया आहे, स्टोनचे, पुन्हा बरोच असे वेगवेगळे डिझाईनचे आहे याच्यामध्ये. हे बघा, हे सगळे काही असे कानातले आणलेले आहे आपण. आमच्या दुकानाला अवश्य भेट द्या. तर आमच्या दुकानाचं नाव आहे अक्का एम्पोरियम. Bye bye.